हाय नमस्कार आमच्या भाऊ बहिणींना. काय चाललंय आमच्या भाऊ बहिणींचं? बरं आहेत ना सगळे? तर जेवण झालं का तुमचं भाऊ बहिणींना? माझं तर नाही जेवण झालं, करायचंय बरं का मला जेवण अजून. कामाला गेलते, कामावरून आले, बसले होते थोड्या वेळ भाऊ बहिणींनो, कारण की लय कंटाळा येतोय कामावरून आल्यावर. त्यात विषय असा की तुम्हाला सांगते, आम्ही चौघी जण कामाला आहे ना, त्यातलं दोघी जण कामाला नाही त्या त्यांनी सुट्टी घेतलेली आहे. आणि जी आमची मालकीण आहे ना ती पण उन्हाळ्या उन्हाळ्याच्या सुट्टीसाठी गावाला गेलेली आहे त्या. त्यामुळं आम्ही दोघी होतो, आमच्यावर जास्त म्हणजे असं जास्त गिऱ्हाईक आल्यानंतर ना असं लोड पडतो ना जास्त, त्यामुळं काय होतं घरी आल्यानंतर ना तर पायाच्या टाचा इतक्या दुखतात ना मला लयच बेकार होत, काय सांगायचं. बसले होते थोड्या वेळ, तर आता मला झोप पण लागली आणि भूक पण लागलेली आहे, जेवण बी करायचे. तर तुमचं जेवण झालं का? त्यात कसं आहे माहिती आहे भाऊ बहिणी, हे काम तर आहेच आपलं, पण डोक्याचं टेन्शन तर काय कमी नाही. डोक्याला टेन्शन तर इतकं आहे का नाही तुम्हाला सांगते, विचार करून विचार करून डोकं फुटलं तर काय कोणाला फरक पडणार नाही ह्या गोष्टीचा. एक तर तुम्हाला सांगते जास्त विचार केला किंवा हे केलं ना, माझं डोकं इतकं दुखतं ना मला काहीच समजत नाही मी काय करावं काय नाही. आता बी माझं डोकं नुसतं फन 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 करायला लागले, पण काय कोणाला एक शब्द बोलायचा नाही. तुम्हाला सांगते गप्प बसायचं शांत. नवऱ्याने तर तुम्हाला सांगते जगणं मुश्किलच केलंय आपल्याला. तुम्हाला खोटं सांगत नाही, अन्न आहे माझ्या, तुम्हाला खोटं बोलणार नाही भाऊ बहिणींनो. काम काम तर असं करायला नकोच म्हणतोय नवरा, काम नाही करणार काय नाही. तुम्हाला सांगते निवांत बिगर टेन्शन, जी ज्या माणसाला टेन्शन नसतं ना कुठल्या गोष्टीचं ते माणूस बिगर टेन्शन असतं. नुसतं खायापुरतं काम करायचं बाकीचं. अहो तुम्हाला सांगते ही जी मी घर राहते ना ह्या घरात एकट्या माणसं, मी पण बघते भाऊ बहिणींनो, एकट्या माणसाने काय मन करायचं. तर तुम्हाला सांगते भरपूर असं जी माझ्या अशा लेडीज आहेत त्या महिला की जी स्वतःहून सगळ्या गोष्टी करतात त्यांना नक्कीच माहिती असेल की एकट्या माणसावरती लोड सगळ्या गोष्टीचा किती, प्रत्येक गोष्टीचा तुम्हाला सांगते भरपूर त्रास सहन करावा लागतो. तुम्हाला सांगते नवरा असून नसून उपयोगच काय आहे आपल्याला, काहीच उपयोग नाही. कारण की माझे मला सगळं तर करावं लागतं या, ते नाही आपलं सुख बी संग दुःख बी संग असंच काम आहे, ते फायदाच काय नाही आपल्याला. बोलायचं तर काहीच नाही, कामाची नावा तर बॉम्ब. दोन दिवस काम केलं की विषय मिटला, कामच करायला नको म्हणते बिचारा. आणि बोलायचं तर काय नाही, बोलायला लागलं की तर नाही तर त्या त्याच्या घरचे परत अजून तुम्हाला सांगते मी बोलायला लागले की परत मला म्हणतात की लागले नवऱ्याचं कीर्तन गायला. मग काय जे त्याला माहिती आहे भाऊ बहिणींनो, ज्या त्याच्या घरच्या परिस्थिती आहे का नाही ज्या त्याला माहिती असतात. तरी पण तुम्हाला सांगते माग भरपूर अशा काही गोष्टी होऊन गेल्या त्याच्यातून ते तुम्हाला म्हणते मी म्हणलं की शाळा जाऊ द्या मरू द्या, असेल ते असेल, सुधरला सुधरल माणूस उद्या सुधर, पण सुधर सुधरत नसतं माणूस. आणि त्यांना आहे ना तुम्हाला सांगते, माझ्या डोक्याला एवढं टेन्शन होतंय ना, माहेरचं माणसांचं वेगळंच, म्हणजे भावांचं वेगळं टेन्शन, नवऱ्याचं वेगळं टेन्शन, आपल्या जीवनाचं वेगळं टेन्शन, नको नको वाटायला लागलं तुम्हाला. अक्षरशः खोटं सांगते, आता माझ्या डोळ्यातनं पाणी येतंय बरं का, असं वाटत ती मेलेलं बरं, जीवन नको, इतका वैताग आलाय सगळ्या गोष्टीचा. समजून घेणार तर असं कोणच नाही. किती जरी माणूस तुम्हाला सांगते, माणूस आहे ना, प्रत्येक माणसाची आहे ना एक सहनशक्ती असते. जवळ सहन होत आहे ना तवर माणूस सहन करू शकतो. सहन नाही झालं आहे ना माणूस, तुम्हाला सांगते वैतागून वैतागून जातो, असं वाटतं की ती मेलेलं बरं, पण ते जीवन नको जरा, इतकं वैताग आलाय तुम्हाला सांगते. आज कुठल्या माणसाला टेन्शन येत नाही, कुठल्या बाईला टेन्शन येत नाही, सांग भाऊ बहिणी तुम्ही. मी दोनशे रुपयात तुम्हाला सांगते काम करते, नऊ वाजता जाते, सातला घरी येते. तर तुम्हाला सांगते गिरायक आल्यावर मला उशीर बी लागतो कधी कधी. आज गिरायक होतं कामाकडून मला साडेसात, तिथनं मी साडेसात वाजता सुटते, पावणे आठ वाजता, पावणे आठ आठ वाजता ते मला घरी यायला. पाचशे रुपयाचा गडी घरी बसून आणि दोनशे दोनशे रुपयात मी जाऊन काम करते. म्हणजे थोडा पण विचार माणूस करत नाही कसलाच, कुठल्याच गोष्टीचा विचार करत नाही. कवर बोलायचं तर तुम्हाला सांगते ते बोलणारचं तोंड दिसतंय आपलं. तर हे तुम्हाला सांगते जेवढं होता होईल एवढं आहे ना हसून खेळून राहण्याचा प्रयत्न करते, हसून खेळून सगळ्यांबरोबर हसून खेळून, त्या नवऱ्याबरोबर हसून, कवर ते नवऱ्याला सुधरवायचं. नवरा जर सुधारायचं नावच घेत नसेल तर सुधारायचं कवर. ह्याच्या समोर मेली ना मी, माझं मैत जरी पडलं ना तरी काय फरक पडणार, एवढं मात्र खरं आहे. कारण की मी लय अनुभव घेतलाय माझं भावा बहिणींनी तुम्हाला सांगते, विचारा नाही का ना, कुठल्या कुठल्या बायांना टेन्शन नसतं घरातलं, सगळ्यांना टेन्शन असतंच की. मला बी काय तर टेन्शन येतच असेल की. ते लेकरा आता मुलं बाळ मला माहिती, पण तुम्हाला माहिती आहे लेकरांविषयी जे काय असेल ते मलाच माणूस विचारतोय ना, थोडी गड्या माणसाला काय विचारतोय. सगळ्या गोष्टीचा साम सामना करायचा, पण जे त्याच्या घरातलं आहे ना जे त्याला माहिती असतं. काम कष्ट करायचं, खाया प्यायचं बघायचं, दवाखाना करायचं, सगळं आपण करायचं, काय मग करायचं.
तसं तर ह्या जीवनात आहे का नाही कुणी सुखी नाही बरं का. प्रत्येक माणूस ज्या त्याच्या दुःखामध्ये टेन्शनमध्ये असतं. असं कुणाच नाही की त्याला टेन्शन नाही, सगळ्याला टेन्शन असतं. पण ज्यावेळेस टेन्शन येईल ना असं वाटतं की माणसाला बाबा कुठं आपलं मन मोकळं करावं. आता मस्त युट्यूब युट्यूब माझ्या युट्यूबवर पेमेंट येतं, युट्यूबवर पेमेंट येतं. मला काय महिन्याची महिन्याला पेमेंट येत नाही भावा बहिणींना. मला दोन महिन्यानं तीन महिन्यानं पेमेंट येतं. ते पण आलं की तुम्हाला सांगते कधी आठ हजार कधी साडेआठ हजार रुपये असं येतं. ते आलं की असंच जातं. काय म्हण लागत नाही घरात, सगळ्या गोष्टी लागतात. आणि लागलं तर तुम्हाला सांगते माझं रुपयातलं आहे ना मी चाराने जर गरज असेल तर मी देण्याचा प्रयत्न करते. कधी बाबा ही आपली बायको आहे, हिला हिला बी कशाला तरी पैसे म्हणजे लागतात घरात, काय म्हण लागत नाही भाऊ बहिणी, सगळ्या गोष्टी लागतात. की ह्या जेव्हा ह्या नवऱ्याच्या पैशावर आपला हक्क आहे असं तर नाहीच. आज अक्षरशः तुम्हाला खोटं सांगत नाही, मी कामावरच्या बायको आहे ना पन्नास रुपये घेतलं आणि उद्या कालवणासाठी काय नाही तर मी मटकी घेऊन आली, पावशेर मटकी आणली पंचवीस रुपयाची आणि टमाटे आणली. काय माझ्या बी डोक्यात काय ना काहीतरी विचार येतच असते ना. आज एवढं तुम्हाला सांगते दोन दोन तीन तीन महिन्याने मला लेडीजचा प्रॉब्लेम येतो, चार चार महिन्याने किती किती त्रास होतो ते माझ्या मला माहिती आहे माझ्या जीवात. मला बी असं वाटत असेल की कोणीतरी मला बी विचारावं बाबा कशी आहे कशी नाही, बरी आहे का तू. माहेरच्या माणसांचं जर फोन आलं ना, ते आईचं ह्याचं जर फोन आलं ना, ती कधी आपल्या विचारणार, ती तिचंच सांगणार, तिच्या लेकांचं, तिच्या सुनांचं आणि तिचंच. ते आपल्याला कधी विचारायचं, कुणाला सांगायचं.
सगळ्याचे प्रॉब्लेम सॉल्व करता करता नको नको झालंय. आणि तुम्हाला सांगते, ज्याला दोन गोष्टी चांगलं सांगायला जाईल ती बी शेवटी परत आपल्यालाच नावं ठेवते. कुणाला सांगायचं, कुणाला बोलायचं. जेवण आणून दिलंय हो का, जेवण आहे. आता मला प्रॉब्लेम असल्यामुळं काय नाही मी केला बरं का स्वयंपाक आहे, पण हे अन्न खाण्याची सुद्धा कापली हे नाही, जेवण सुद्धा करू वाटतं.